सोलापूर महापालिकेच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त गुरुवारी इंद्रभुवन इमारतीसमोर ध्वजारोहण सोहळा उत्साहात पार पडला.
भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापूर महापालिकेच्या वतीनं इंद्रभुवन इमारतीसमोर पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी आपल्या भाषणातून महापालिकेतील कार्यरत अधिकारी, कर्मचारी, सेवानिवृत्त सेवकांना, माध्यमिक प्रशालेकडील सेवानिवृत्त सेवकांना महागाई भत्त्यात सव्वीस टक्क्यांवरून पाच टक्के इतकी वाढ करून एकतीस टक्के वाढ करण्यात येत असल्याची घोषणा केली. तसंच महापालिकेत कार्यरत रोजंदारी सेवकांच्या दरामध्ये दैनंदिन चाळीस रुपये इतकी वाढ करण्यात येत आहे आणि अंगणवाडी बालवाडी शिक्षकांच्या मानधनात पाचशे रुपये इतकी वाढ करण्यात येत असल्याचं जाहीर केलं.
अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पुढील प्रमाणे महागाई भत्ता देण्याची घोषणा करते. सोलापूर महानगरपालिकेतील कार्यरत अधिकारी, कर्मचारी, सेवानिवृत्त सेवकांना तसेच माध्यमिक प्रशालेकडील सेवानिवृत्त सेवकांना महागाई भत्त्याचा दर सध्याच्या सव्वीस टक्क्यांवरून पाच टक्के इतकी वाढ करून एकतीस टक्के करण्यात येत आहे. सध्या मनपामध्ये कार्यरत रोजंदारी सेवकांच्या दरामध्ये दैनंदिन रुपये चाळीस इतकी वाढ करण्यात येत आहे. तसेच अंगणवाडी बालवाडी शिक्षकांच्या मानधनात रुपये पाचशे इतकी वाढ करण्यात येत आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने वतीने मी आपल्याला आश्वासन देते की आपल्या शहराच्या विकासासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. सोलापूर हे स्वच्छ, सुंदर आणि सर्वांसाठी सुरक्षित शहर बनवण्यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवत आहोत. आपल्या सहकार्याने आम्ही आपले शहर आणखी उन्नत करण्यासाठी पाणी पुरवठा, ड्रेनेज, रस्ते, दिवाबत्ती, आरोग्य सेवा इत्यादी क्षेत्रात उत्तम पायाभूत सुविधा उभारण्यासाठी कटिबद्ध आहोत.
या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, ज्योती भगत पाटील, मुख्य लेखापाल डॉक्टर राजरत्न जवळेकर, नगर रचना संचालक मनीष भिष्णूरकर, मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, नगर अभियंता सारिका अकुलवार, नगर सचिव प्रवीण दंतकाळे यांच्यासह इतर अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. अग्निशामक दलाचे प्रमुख राकेश साळुंखे यांनी या सोहळ्याचं संचलन केलं.